नमस्कार सेविकाताईंनो, मी सुनीता पावरा पुन्हा आपले सर्वांचे आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर सर्वप्रथम सगळ्या भगिनींना, अंगणवाडी सेविका मदतनीस सर्वांचे मनापासून खूप आभार, कारण मी जी माहिती तुमच्यापर्यंत शेअर करत आहे त्या माहितीला तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात, लाईक करत आहात आणि तुमचे मत हे कमेंटमध्ये मांडत आहात. तर सर्वप्रथम सगळ्यांना मनापासून खूप सारे आभार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे हिवाळी अधिवेशन आहे ते आपला हा हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा आठवडा आहे, कारण वीस तारखेला हिवाळी अधिवेशन संपणार आहे. तर आपण सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या आपल्या हक्काच्या मागणीसाठी आपल्या अडीअडचणी शासनाला समजावे यासाठी आपण चार डिसेंबर आणि सात डिसेंबरपासून संप पुकारलेला आहे, अंगणवाड्यांना कुलूप लावलेला आहे. तर शासनाला हे कुठंतरी समजावे की अंगणवाडी सेविकांच्या मागण्या काय आहे आणि त्या मान्य व्हाव्या यासाठी. परंतु जे हिवाळी अधिवेशन होते तेथे पंधरा तारखेला महामोर्चा निघाला, लाखोच्या संख्येने तेथे सेविका मदतनीस उपस्थित होत्या. त्या मोर्चामध्ये आदिती तटकरे मॅडमांनी येऊन तेथे आपल्या साऱ्या अडचणी, आपल्या मागण्या ह्या ऐकून घेतल्या होत्या आणि त्यांनी म्हटले होते की हिवाळी अधिवेशनामध्ये पंधरा तारखेला त्या तिथे आपले सर्व प्रश्न मांडणार, परंतु पंधरा तारखेला अधिवेशनात कुठलेही अंगणवाडीचा विषय निघालेला नाही. तर आजची अठरा तारीख, तर आज देखील सगळं अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आव्हान केलेलं आहे आणि आज देखील तेथे अधिवेशनामध्ये महामोर्चाचे आयोजन केलेले आहे. तर म तेथे नक्कीच अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या उपस्थितीत राहून महामोर्चा निघेल. त्यानंतर मी एक आशा करते की आजच्या दिवशी तरी आपल्या पदरात आनंदाची बातमी येवो, कारण बरेच असे लोकप्रतिनिधी असो किंवा कलाकार जे अभिनेता असतात आणि सभापती महोदय अशा बरेच आपल्या पाठीशी उभे आहेत, कारण त्यांना माहिती आहे की जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्या तळागाळामध्ये राहून जे प्रामाणिकपणे काम करतात करत आहे, तर त्यांच्या ज्या मागण्या आहे कुठंतरी योग्य आहे, म्हणून त्यांनी आपला पाठी त्यांनी आपल्या पाठीशी उभे राहिलेले आणि आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे. तर सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सगळ्यांना विनंती की जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपण असंच लढायचं आहे. कुठल्याही दबावाला बळी पडू नका, कारण जे आपण लहानपणी म्हण ऐकली किंवा आपण आपल्या अंगणवाडीत मुलांना शिकवत असतो की वाळूचे कळ रगडिता तेलही गळे, म्हणजे जो प्रयत्न प्रय आपण एकजूट राहणार नाही, प्रयत्न करणार नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीला यश मिळत नाही, असा या म्हणीचा अर्थ होतो.
तर ही म्हण साध्य करण्याचा आज आपण प्रण घेतलेला आहे, तर ते आपण साध्य करूनच दाखवायचं आहे, कारण प्रयत्न केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला यश मिळत नाही. तर आपण सगळे संघटित राहायचं आहे, संघर्ष करायचा आहे आणि अधिवेशनाचा जो शेवटचा आठवडा आहे, वीस तारखेला जो शेवटचा दिवस आहे, तोपर्यंत आपण वाट बघायची आहे आणि नक्कीच आपल्या पदरी आनंदाची बातमी ही येणारच आहे, कारण आपल्या पाठीशी बऱ्याच अशा संख्येने लोकप्रतिनिधी असो किंवा मी सांगितल्याप्रमाणे नायक अभि नायक असतो किंवा सभापती महोदय असो किंवा इतर घटक देखील आपल्या पाठीशी उभे आहेत. तर सगळ्यांनी मिळून आपण लढा द्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर दुसरी गोष्ट म्हणजे जे युनियनचे आपले पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांनी एकजुटी केलेली आहे आणि महाराष्ट्र असो, राजस्थान असो, उत्तर प्रदेश असो किंवा मध्य प्रदेश असो, इथल्या सगळ्या युनियन युनियननी म्हणजे ठरव ठराव केलेला आहे की दिल्लीला ते बावीस, तेवीस आणि चोवीस या दिवसावर दिवशी ते दिल्ली येथे जाणार आहे आणि दिल्लीच्या ठिकाणी देखील आपले जे मागण्या आहे, जे प्रश्न आहे ते तिथे मांडणार आहे आणि जोपर्यंत त्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत ते देखील माघारी होणार नाही. अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तर आपण सगळ्यांनी युनियनने ठरवल्याप्रमाणे मुंबई येथे चार जानेवारीला महामोर्चाचे आयोजन करणार आहे. तरी मनापासून एक इच्छा व्यक्त करते की आजची अठरा तारीख म्हणजे अठरा, एकोणावीस, वीस या तीन दिवसात आपल्या प्रश्नावर नक्कीच चर्चा व्हावी आणि हिवाळी अधिवेशनामध्ये आपले प्रश्न मांडले जावं आणि आपले सर्व मागण्या ह्या मान्य व्हाव्या, कारण आपल्या मागण्या कुठेही चुकीच्या नाही. कारण बऱ्याच समाजातील घटकांना हे समजले आहे की अंगणवाडी सेविका ज्या मागण्या करत आहे त्या योग्यच आहे, कारण ते अहोरात्र प्रामाणिकपणे काम करत आहात, तर त्यांच्या मागण्या ह्या मान्य झाल्या पाहिजे अशा बऱ्याच घटकांना वाटत आहे. तर आपण देखील एकजुटीने राहावं आणि माझ्यापर्यंत जर अजून नवीन काही अपडेट आल्या किंवा माहिती आली तर मी तुमच्यापर्यंत त्या नक्कीच शेअर करेल आणि तुम्ही असाच प्रतिसाद मला देणार हे मला नक्कीच आशा आहे आणि तुमचे मत मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा, जेणेकरून मला पुढच्या जो मी अपडेट देणार आहे, जी माहिती देणार आहे त्याच्यात मला एक प्रेरणा मिळत असते. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुमचे मत मांडायला विसरू नका. तुमचे मत कमेंटमध्ये नक्कीच मांडा आणि तुम्ही ते मांडणार अशी मी आशा करते. धन्यवाद.